नमस्कार, कसे आहात सगळे? चला तर मग सुरू करूया ठरलं तर मगच्या आजच्या भागाला. आजचा भाग सुरू होतो, अर्जुन सायलीबरोबर येऊन उभा राहतो. दोघेही एकमेकांकडे बघत असतात. आता अर्जुन सगळ्यांसमोर बोलतो, इतके दिवस मी गप्प राहिलो. पूर्णाजीला दिलेल्या वचनामुळे मी या तन्वीचं सगळं वागणं टॉलरेट केलं, पण आता मी गप्प बसणार नाही. माझ्या बायकोला जर कोणी हात लावला ना तर त्याची गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत तो सगळ्यांना आता ताकीद देत असतो. इतक्यातच कोमलही तिथे आता येते. ते आता प्रताप अर्जुनला म्हणतो की अर्जुन, ही सायली तुझी बायको नाही आहे आणि काही सेकंदात तन्वीबरोबर तुझं लग्न झालं असतं. त्यावर अर्जुन उत्तर देत बोलतो की ती माझ्या लाईफची सगळ्यात मोठी चुकी झाली असती डॅड, आणि पूर्णाजीच्या वचनामुळे मी मिसेस सायलीला भेटू शकत नव्हतो, असं म्हणत तो सायलीकडे बघतो. आता सायली अर्जुनला बोलते, पण मी गेले कित्येक दिवस तुम्हाला भेटायला धडपडते आहे. मला तुम्हाला फक्त हे सांगायचं होतं की आपणच एकमेकांसोबत लग्न करू शकतो आणि कुठलीही तिसरी व्यक्ती आपल्यात अजिबात येऊ शकत नाही, असं म्हणत सायली आता प्रियाकडे बघते. आता सगळ्यांना आश्चर्य होत असते. त्यातच अस्मिता बोलते की म्हणजे अर्जुन, तू आता तन्वीशी लग्न नाही करणार? आता प्रिया रडतच तिचे नाटकं परत सुरू करते आणि बोलते की मला भीती होती, मला भीती होती की ही सायली आमचं लग्न मोडणार. तसंही ती खूप पूर्वीपासून माझं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करते आहे. पण अर्जुन, मी तुला सांगते आहे की जर तू आज लग्न नाही केलं माझ्याशी तर पूर्ण आजीला दिलेलं वचन तू मोडशील, असं म्हणत ती अर्जुनला आता इमोशनल करत असते. आणि तसं झालं आणि जर पूर्ण आजीला काही झालं तर मला ते अजिबात सहन होणार नाही, असं म्हणत आता ती गयावया करत रडत असते. बाबा अशी म्हणत आता ती रडायला लागते. तितक्यातच रविराज तिच्या जवळ येतो आणि अर्जुनकडे रागातच बघून अर्जुनला बोलतो, अर्जुन, तू यापूर्वीसुद्धा हीच चूक केली होतीस आणि माझ्या तन्वीला या सगळ्यातून बाहेर निघायला 2 वर्ष लागली, तरीही ती तुझ्याशी लग्न करायला तयार झाली. पण आता जर पुन्हा तू तीच चूक केली तर मी सुभेदारांना कुठेच तोंड दाखवायला जागा ठेवणार नाही, असं म्हणत तो आता अर्जुनकडे रागातच बघत असतो. अर्जुन सायली आता एकमेकांकडे बघत राहतात. आता अश्विन धीर देत रविराजला म्हणतो, काका काका तू थोडासा शांत हो, हे बघ हे बघ, तसंही दादाला तन्वीशीच लग्न करावं लागणार आहे, कारण पूर्णाजीला त्यांनी तसं वचन दिलं आहे. सो तू काळजी करू नकोस, दादाचं लग्न तन्वीशीच होणार. आता अर्जुन अश्विनला बोलतो की मी त्यावेळी असं वचन यामुळे दिलं होतं कारण पूर्णाजीच्या जीवाला धोका होता, पण आता तसं नाही आहे. She is out of danger. माझं पूर्णाजीवर तर प्रेम आहेच, पण माझी बायको सगळ्या जगाशी लढून माझ्याकडे आज आली आहे, मी तिला दगा नाही देऊ शकत, असं म्हणत तो आता सायलीकडे बघतो. आता रविराज आणखीच चिडतो आणि म्हणतो, मला माहीत होतं, मला माहीत होतं हे असंच होणार, म्हणूनच मी लग्नाला परवानगी देत नव्हतो. पण तन्वीला तिचं प्रेम परत मिळवायचं होतं आणि पूर्णाजीला तिचं वचन निभवायचं होतं म्हणून. आता पूर्णाजी रागातच अर्जुनकडे बघते आणि अर्जुनकडे चालत येत ती म्हणते, अर्जुन, प्रतिमा इथे नसताना मी तिच्या वचनाचा मान राखला, पण आता प्रतिमा इथेच आहे. तिच्यासमोर आता मला ते वचन मोडायला लावू नकोस अर्जुन. आता रविराज पूर्णाईला म्हणतो, अहो कशामुळे, का बरं त्याच्यासमोर भीक मागताय तुम्ही पूर्णाई? अरे तुमचा नातू यावेळीसुद्धा तुमचं वचन पूर्ण करायला अपयशी ठरला आहे. तुम्ही फक्त माझ्या तन्वीचाच नाही तर प्रतिमाचा सुद्धा अपमान केला आहे, असं आता तो पूर्णाजीला बोलत असतो. आता प्रिया आणखीच रडू लागते. प्रतिमा हे सगळं बघून आता पूर्णाईकडे जाते आणि तिला म्हणते, पूर्णाई, या सगळ्या मुळाशी तुम्ही मला दिलेले वचन आहे ना? त्यावर पूर्णाई म्हणते, हो बाळा, जोपर्यंत अर्जुन आणि तन्वीचं लग्न होत नाही तोपर्यंत मी माझ्या वचनातून मुक्त होत नाही. त्यावर आता प्रतिमा बोलते, झालात तुम्ही या वचनातून माझ्याकडून मुक्त झालात. सगळे प्रतिमाकडे आता आश्चर्याने बघू लागतात. अर्जुन आणि तन्वीच्या ज्या लग्नाबद्दल मला आठवतही नाही आहे पूर्णाई, त्या वचनातून मी तुम्हाला आज मुक्त करते, असं ती पूर्णाईकडे बोलत असते. हात जोडत आता मला माफ कर प्रतिमा, असं पूर्णाई प्रतिमाला बोलते आणि म्हणते, हे सगळं तू नाराज होऊन बोलते आहेस ना? त्यावर प्रतिमा बोलते, असं नाही आहे. पूर्णाई आता प्रतिमाला बोलते की हे बघ, तू काळजी करू नकोस, मी अजूनही अर्जुनला तन्वीसोबत लग्न करायला भाग पाडेल. त्यावर प्रतिमा बोलते, भाग पाडाल या शब्दातच सगळं काही आलं ना पूर्णाई. आज जर अर्जुनचं लग्न सायलीऐवजी तन्वीशी झालं तर एक नाही तर तीन तीन आयुष्य उद्ध्वस्त होतील पूर्णाई. आणि मला दिलेल्या वचनासाठी हे असं झालेलं मला बिलकुल चालणार नाही. म्हणून 20 वर्षापूर्वी जे तुम्ही मला वचन दिलं होतं त्यातून मी तुम्हाला मोकळं करते आहे. सगळेच आता प्रतिमाकडे बघत असतात. अर्जुनला खूपच आनंद होत असतो. आता कल्पना प्रतिमाला म्हणते, प्रतिमा, या विश्वासघाती मुलीसाठी तू तुझ्या स्वतःच्या मुलीच्या विरोधी जाती आहेस? त्यावर आता प्रतिमा कल्पनाला बोलते, नाही गं, असं काहीच नाही आहे कल्पना, मी माझ्या दोन्ही लेकींचा विचार करते आहे. अगं अर्जुनचं तन्वीवर किंचितही प्रेम नाही आहे, हे सतत त्याच्या वागण्यातून आपल्या सगळ्यांना दिसत असतं. मग तन्वीचा संसार सुखाचा कसा होईल? आता प्रिया कल्पनाजवळ जाते आणि प्रतिमाकडे बघून बोलते की हे बघ आई, असं कधीही तू तुझं वचन ना मागे घेऊ शकत नाही, मोडू शकत नाही. पूर्ण आजीने ठरवलं आहे म्हणजे ठरवलं, तुला आता हे वचन पाळावंच लागणार, असं ती प्रतिमाला बोलते. प्रतिमा आता बोलते, तुझा असा हट्ट आहे का बाळा? ठीक आहे, मग माझं पण उत्तर ऐकून घे. पूर्ण आजीने काय वचन दिलं होतं की त्यांच्या नातवाचं लग्न माझ्या लेकीशी होईल, हो ना? आता प्रिया मान डोलावत हो बोलते. सायलीकडे बघत आता प्रतिमा बोलते, आणि सायली माझी लेकच आहे की. सायलीला हे बघून खूपच आनंद होतो. प्रतिमा आता बोलते की तिने माझ्यासाठी जे काही केलेलं आहे ना, ती एक मुलगी आपल्या सख्ख्या आईसाठीच करते. तिने माझी खूप काळजी घेतली आहे.
म्हणून आज अर्जुनचं लग्न माझ्या लेकीशीच होत आहे असं समजूयात आपण. आता सायली प्रतिमाला बोलते, प्रतिमा आत्या, मला माहीत होतं, मला माहीत होतं तुम्ही माझ्या पाठीशी आईसारखे उभा राहणार. प्रतिमा आता सायलीकडे आनंदाने बघते. रविराज प्रतिमाला बोलतो, प्रतिमा तू हे बरोबर करत नाही आहेस. तुझ्या प्रत्येक इच्छा आम्ही पूर्ण करत आलो आहे, त्याचा तू गैरफायदा घेते आहेस. आता नागराजही प्रतिमाला बोलतो, हो वहिनी, तुला वाटत आहे की तू हे सगळं न्याय वगैरे करतेस, पण तू आमचं नुकसान करत आहे. आता अर्जुन नागराजला बोलतो, तुमचं नुकसान? कुठलं नुकसान? त्यावर आता नागराज घाबरतच बोलतो, नुकसान नाही तर काय, तन्वी माझीसुद्धा मुलगी आहे ना. अरे बघ तिची कशी अवस्था झाली आहे, तिच्या आयुष्याचं तर नुकसानच होत आहे ना. असं म्हणत तो आता अर्जुनकडे बोलत असतो. सुमन नागराजला बोलते, अहो थांबा जरा, तुम्ही शांत राहा, दादा आणि वहिनीला जे निर्णय घ्यायचा आहे ते घेऊ द्या. भाऊजी आणि पूर्णाई मिळून दोघेही हे निर्णय घेतील. आता अर्जुन पूर्णाजीला बोलतो, पूर्णाजी तू एका वचनात अडकली होतीस म्हणून मला दुसऱ्या वचनात तू अडकवलंस, पण आताच प्रतिमा आत्याने तुला त्या वचनातून मुक्त केलं आहे. आता मलाही माझं 7 जन्माचं वचन निभावू दे. असं पूर्णाजीला म्हणत तो सायलीकडे बघतो. सगळे आता रागाने अर्जुनकडे बघत राहतात. प्रियाचा तर चेहऱ्यावरचा पूर्ण रंगच उडालेला असतो. तिला विश्वासच बसत नाही की काय सुरू आहे ते. पुढे अर्जुन आता बोलतो की माझं जिच्यावर प्रेम आहे मला तिच्याशी लग्न करू दे. प्रिया परत बोलायला लागते मध्येच की पूर्णाजी हा फक्त नाटक करतोय परमिशन मागायचं, याला तुझं काही घेणं देणं नाही आहे. पूर्णाजीच्या तब्येतीचा तू अजिबात विचार करत नाही आहेस का अर्जुन? हां, तिला जर काही झालं तर? आता अर्जुन बोलतो, तू मध्ये बोलू नकोस तन्वी, मी माझ्या आजीशी बोलतोय. असं म्हणत तो तिला गप्प राहायला सांगतो. त्यावर प्रिया आता हलकटासारखी बोलायला लागते आणि ती अर्जुनला म्हणते की तुझी चूक नाही आहे, या नीच मुलीने तिच्या जाळ्यात तुला अडकवलं आहे, तिने तुला आंधळं केलं आहे. दुसऱ्यांच्या घरात शिरायचं आणि श्रीमंत मुलांना जाळ्यात अडकवायचं इतकंच येतं हिला. एक बाजारू मुलगी आहे ही, अशी ती बोलते आणि तिच्या सगळ्या लिमिट्स आता तिने क्रॉस केलेल्या असते. अर्जुनला प्रचंड राग येतो आणि प्रतिमालासुद्धा. तितक्यातच प्रतिमा प्रियाकडे वळते आणि तिच्या एक थोबाडीत लावून देते. आता प्रतिमा प्रियाला बोलते, जिभेला आवर घाल तन्वी, हे असं बोलून तू सायलीला त्रास नाही देत आहे तर स्वतःची लायकी दाखवून देत आहे. प्रिया आता आश्चर्याने प्रतिमाकडे पाहू लागते. रविराज प्रियाला खाली बसायला सांगतो आणि तिला आधार देत असतो. आता अर्जुन सगळ्यांसमोर बोलतो की मी आता मिसेस सायलीशी पुन्हा लग्न करतोय. सगळे आता त्याच्याकडे परत पाहू लागतात. तुमची परमिशन, मी तुम्हाला सगळ्यांना परमिशन मागितली पण तुम्ही कोणीच काही मला परमिशन दिली नाही, पण त्यांनी आमचं काही बिघडत नाही. असं म्हणत आता तो सायलीकडे बघतो आणि म्हणतो, चला मिसेस सायली.
आता आपण लग्न करूया. तुमचं आणि माझं आजपासून एक नवीन रिलेशन असणार आहे. सायली अर्जुनला थांबायला सांगते आणि म्हणते, मला यावेळेस असं करायचं नाही आहे. याआधी आपण लग्न केलं तेव्हा आपली माणसं नव्हती तिथे, पण यावेळेस मला सगळ्यांसमोर साक्षीने सगळ्यांच्या लग्न करायचं आहे. पूर्णाजी आणि घरातले बाकी सगळेच इकडे तिकडे बघत राहतात. त्यांची अजिबात इच्छा नसते. हे सगळं बघून आता अर्जुन सायलीला बोलतो, हे शक्य नाही मिसेस सायली, चला इथून. प्रतिमा आता अर्जुनला थांबायला सांगते आणि म्हणते, थांब अर्जुन, आतापर्यंत प्रत्येक गोष्ट तू सायलीच्या मनासारखी केली आहेस, तर हे सुद्धा ऐकून घे तिचं, होऊ दे तिच्या मनासारखं. चैतन्य आता अर्जुनजवळ येत म्हणतो, अर्जुन, प्रतिमा आत्या म्हणते ते बरोबर आहे. तुमचं लग्न सगळ्यांसमोरच व्हायला हवं, म्हणजे आधीसारखी कोणीच तुमच्यावर शंका करणार नाही, तुमच्या लग्नावर कोणीच डाऊट घेणार नाही. आता सायलीसुद्धा अर्जुनला हो म्हणते आणि अर्जुन तिचं ऐकतो आणि तिच्याकडे बघून स्माईल करतो. ते दोघेही आता लग्न करायला निघतात. रविराज तन्वीला म्हणतो, चल इथून. आता प्रताप बोलतो, हे दोघंही निर्लज्जपणाने इथे आपल्या सगळ्यांसमोर लग्न करत असतील ना, तर इथे थांबण्यात काहीच अर्थ नाही आहे. त्यावर कल्पनासुद्धा बोलते, हो ना, मला पण हे सगळं बघायची अजिबात इच्छा नाही आहे, चला निघूया आपण, असं म्हणत सगळे निघत असतात. इतक्यातच चैतन्य दारासमोर जातो, दार लावून घेतो आणि दाराची कडी लावतो. आता प्रिया चैतन्याला बोलतो, हे सगळं काय चाललं आहे, जाऊ दे आम्हाला. आता तिथे कोमलसुद्धा असते. ती आता प्रियाला बोलते, कधीतरी दुसऱ्यांच्या आनंदात आनंद मानायला शिक गं. सायली तुझी बालपणाची मैत्रीण आहे ना, थांब की तिच्या लग्नाला. चैतन्य सगळ्यांसमोर हात जोडतो आणि म्हणतो, मी तुमच्या सगळ्यांची माफी मागतो, पण अर्जुन आणि सायलीचं लग्न झाल्याशिवाय मी दार उघडणार नाही. आता प्रतिमासुद्धा त्यांना आवाज देत म्हणते, पूर्णाई, कल्पना, रविराज, मी तुमच्यासमोर हात जोडते, माझ्यासाठी तरी तुम्ही या लग्नाला थांबा आणि त्यांचं लग्न तुमच्या समक्ष होऊ द्या, तेवढं कराल ना माझ्यासाठी, असं म्हणत ती सगळ्यांसमोर आता हात जोडत असते. नाईलाजाने आता त्यांच्या लग्नाला सगळेजण सहभागी होतात. अर्जुन आता गुरुजींना म्हणतो, चला गुरुजी, लग्नांच्या विधी आता परत तुम्ही सुरू करा. आणि असं म्हणत ते दोघं मंडपात बसतात. आता अर्जुन सुमनला बोलतो, सुमन काकी, तुम्ही म्हणाला होतात ना की नवऱ्याचा चेहरा असा अल्बममध्ये पडलेला दिसेल, बघा आता, आता अजिबात असं होणार नाही. माझे फोटोज किती हसत निघतात, अल्बममध्ये अगदी शोभून दिसतील. सुमन मात्र त्यावर काहीच बोलत नाही, तिचासुद्धा चेहरा आता पडलेला असतो. प्रतिमा, चैतन्य, कुसुम सगळे आनंदाने बघत असतात. आता कुसुम सायलीला मुंडावळ्या घालते आणि दोघांच्याही पदरांची गाठ बांधते. सायलीच्या शेल्याची तर अर्जुनच्या दुपट्ट्याची घट्ट अशी एक गाठ बांधली जाते. प्रियाला आता खूप राग आलेला असतो, पण तिचा नाईलाज असतो. ती हे सगळं रागाने बघत असते. नागराजला सुद्धा आता राग आलेला असतो, पण त्यांचा सगळ्यांचा नाईलाज असतो, त्यांना हे सगळं आता बघावंच लागत असतं. प्रतिमा सायलीकडे आनंदाने बघत राहते. तितक्यातच आता मधुभाऊ देखील सामील होतात. चैतन्य दार उघडतो आणि मधुभाऊला आत घेतो.
आता सायलीला फारच आनंद झालेला असतो आणि ती मधुभाऊला म्हणते, मधुभाऊ तुम्ही आलात? त्यावर मधुभाऊ बोलतात, काहीही झालं तरी बापाचं काळीज आहे, तुझी पाठवणी करायसाठी मला यावंच लागलं. आणि हसतच ते आता सायलीकडे बघतात. सायलीच्या डोळ्यात आनंद अश्रू आलेले असतात. मधुभाऊंना बघून अर्जुनला देखील खूप आनंद होतो. लग्नाच्या विधी आता सुरू होतात. सगळेच नाईलाजाने हे सगळं बघतात. आता चैतन्याला सुद्धा खूप आनंद झाला असतो आणि अर्जुनकडे बघून तो स्माईल करतो. सायली आणि अर्जुन एकमेकांकडे प्रेमाने बघत लग्नाच्या सगळ्या विधी हसत हसत पूर्ण करत असतात. आता मंगळसूत्र घालण्याची वेळ येते. अर्जुन हसत हसतच सायलीच्या गळ्यात आता मंगळसूत्र घालतो. सायलीला सुद्धा फार आनंद झालेला असते. हे सगळं बघून प्रतिमाला देखील खूप आनंद होतो. तर इकडे अश्विन, पूर्णाजी सगळे कल्पना, प्रताप रागाने बघत असतात. त्यांना अजिबातही तिथे थांबण्याची इच्छा नसते. मधुभाऊ सुद्धा आता त्यांच्या लग्नात सामील होतात आणि ते पण आनंदी असतात. मंगळसूत्र घातल्यावर आता दोघेही एकमेकांच्या प्रेमात बुडालेले असतात आणि एकमेकांकडे बघत असतात. आजचा भाग इथेच संपतो. प्रतिमाचा आणि मधुभाऊचा दोघांनाही आता आशीर्वाद मिळालेला असतो. उद्याच्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की सायली आणि अर्जुन लग्न करून आता घरात येत असतात. तितक्यातच प्रताप त्या दोघांना अडवतो आणि म्हणतो, आम्हाला या मुलीशी कुठलाही संबंध ठेवायचा नाही आहे अर्जुन, आणि हा निर्णय आम्ही सगळं मिळून घेतलेला आहे. सायलीला या घरात प्रवेश मिळणार नाही असं तो म्हणतो. आता अर्जुन बॅग घेऊन सायलीबरोबर घराबाहेर पडतो. आजचा भाग इथेच संपला. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.